नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय म्हणजे मनोज जरांगे पाटील यांना अटक होऊ शकते. तसंच त्यांच्या मेवण्यावरती जी तडीपारीची कारवाई केलेली आहे ती पाहता, त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांच्या जे काही जवळचे निकटवर्ती आहेत, एक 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 करून प्रत्येकावरती कारवाई केली जात आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस सरकार हळूहळू मनोज जरांगे पाटील यांचा काटा काढण्याच्या तयारीत आहे असं एकंदरीत सध्या तरी दिसून येत आहे. तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे, त्याच विषयाची आजची आपली चर्चा आहे. तर चला चर्चेला सुरुवात करूया. चर्चेला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. तर चला आपण सर्वप्रथम बघूया की मनोज जरांगे पाटील कोण आहेत, काय. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आंदोलनाला सुरुवात केली. त्यांचं पहिलं आंदोलन म्हणजे 23 ऑगस्ट 2023 ला त्यांनी पहिलं उपोषण सुरू केलं. आपण पाहिलं की हे उपोषण सुरू असताना म्हणजे ज्यावेळेस लोकसभेच्या इलेक्शनच्या म्हणजे इंडिया आघाडी तयार झाली होती आणि भारतीय जनता पक्षाची इंडिया आघाडी असं दोन होतं. इंडिया आघाडीची मुंबईमध्ये मिटिंग असताना म्हणजे मनोज जरांगे पाटील हे 23 ऑगस्ट 2023 ला पहिल्यांदा उपोषणाला बसले आणि या उपोषणावरती पोलिसांनी लाठी हल्ला केला. त्यामुळं खरं तर मनोज जरांगे पाटील हे प्रकाश झोतात आले होते. या अगोदर <clears throat> Maratha समाजाला आरक्षण मिळावं म्हणून अनेक मोठी आंदोलनं झाली, म्हणजे त्याची जागतिक पातळीवरती दखल घेतली गेली, शांततामय असे आंदोलनं झाली, मूकमोर्चे झाले, याची दखल घेतली. परंतु यातून मराठा नेतृत्व असं तयार झालं नव्हतं, मराठा नेता कुणी एक असा तयार झाला नव्हता. परंतु त्यानंतरच्या काळामध्ये मनोज जरांगे पाटील ज्यावेळेस 23 ऑगस्टला उपोषणाला बसले, त्या उपोषण स्थळावरती पोलिसांचा लाठी हल्ला झाला आणि तेव्हापासून मनोज जरांगे पाटील हे प्रकाश झोतात आले. त्यावेळेस अनेक म्हणजे तिथं लाठी हल्ला झाला, पोलिसांनी मारलं, पोलिसांना मारलं, म्हणजे अशा पद्धतीची घटना घडली. याची चौकशी सुरू झाली या प्रकरणाची, परंतु जरांगे पाटील हे जे उपोषणाला बसले होते तिथून हटले नाहीत. त्यांनी एकंदरीत 17 दिवस या ठिकाणी उपोषण केलं. महाराष्ट्रातला अख्खा मराठा समाज या ठिकाणी लोटला होता. महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज एकवटला होता जरांगे पाटील यांच्या पाठीशी. यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी येऊन म्हणजे हे उपोषण 23 ऑगस्ट 23 ला सुरू झालेलं 14 सप्टेंबर पर्यंत चाललं. 14 सप्टेंबरला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः येऊन एकनाथ शिंदेच्या हस्ते पाणी पिऊन जरांगे पाटील यांनी उपोषण सोडलं होतं. त्यांनी त्यावेळेस सरकारला 45 दिवसाची मुदत दिली होती मराठा आरक्षण देण्यासाठी, परंतु त्या काळात त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती सडकून अशी टीका केली होती, अरेतुरेची भाषा केली होती. त्यानंतर मात्र 45 दिवस वेळ देऊनही आरक्षणाचा प्रश्न खोळंबला गेला. त्यानंतर मात्र जरांगे पाटील यांनी दुसरं उपोषण 25 ऑक्टोबर 2023 ते 2 नोव्हेंबर पर्यंत उपोषण केलं, म्हणजे एकंदरीत 8 दिवस हे उपोषण चाललं होतं. यावेळी मात्र महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातले धनंजय मुंडे, संदीपान भुमरे, अतुल सावे, उदय सामंत अशा प्रमुख मंडळींनी या ठिकाणी येऊन जरांगे पाटील यांची भेट घेतली होती. त्याचबरोबर माजी न्यायमूर्तीची समित्या नेमलेल्या होत्या. या समितींनी देखील जरांगे पाटील यांची भेट घेऊन त्यांना आरक्षणासंदर्भात माहिती दिली होती आणि 8 दिवसांनी त्यांनी उदय सामंत, संदीपान भुमरे यांच्या हस्ते पाणी पिऊन उपोषण सोडलं होतं. परंतु पुढे जाऊन देखील काहीच झालं नाही. सरकारने वेळ मागून घेतला, 1 महिना 2 महिना, परंतु आरक्षण मिळालं नाही. त्यानंतर मात्र जरांगे पाटील यांनी पुन्हा 20 जानेवारी ते 27 जानेवारी 2024 पर्यंत म्हणजे एकंदरीत 8 दिवस पुन्हा देखील उपोषण केलं. यावेळी त्यांनी महिलांच्या हातून पाणी सरबत घेऊन उपोषण सोडलं होतं. सरकारला त्यांनी वेळोवेळी अल्टिमेट दिला की या तारखेपर्यंत आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु जरांगे पाटील यांच्या आरक्षणाचा फायदा देखील उपोषणाचा फायदा देखील तेवढाच झाला. त्या काळात ज्या काय कुणबी नोंदी होत्या ह्या लाखांवरती 30-35 लाख कुणबी नोंदी ह्या त्या काळात सापडल्या होत्या, म्हणजे त्याचा तो देखील फायदा झाला. परंतु त्यावेळेस देखील त्यांनी प्रत्येक आंदोलनात देवेंद्र फडणवीस यांच्यावरती वेळोवेळी टीका केली आणि टिप्पणी केली, अरेतुरेची भाषा केली. त्यानंतर मात्र आपल्याला न्याय भेटत नाही हे माहिती झाल्यानंतर मात्र जरांगे यांनी चौथं उपोषण सुरू केलं. जरांगे पाटलांनी 8 जानेवारी 2024 ते 3 जून पर्यंत असं 6 दिवसाचं उपोषण त्यावेळेस केलं. आणि याही वेळेस महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातले जे संदीपान भुमरे असतील, अतुल सावे असतील, शंभूराज देसाई असतील, या लोकांनी येऊन उपोषण सोडवलं होतं. त्याही वेळेस मात्र मुदत वाढवून दिली होती, परंतु त्याही वेळेस आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागला नाही. त्यानंतर मात्र जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रभर दौरे काढले, महाराष्ट्रभर मोठमोठ्या सभा घेतल्या, कार्यक्रम घेतले, वातावरण निर्मिती झालं, म्हणजे सुरुवातीपासूनच वातावरण निर्मित होती, परंतु आरक्षणाचा प्रश्न मात्र त्याही वेळेस काही मार्गी लागला नाही. आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागत नाही म्हटल्यावरती त्यांनी <clears throat> महाराष्ट्राचे जे उपमुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस यांच्यावरती मात्र खालच्या पातळीत टीका केली होती. परंतु जे 25 ऑगस्टला जे म्हणजे सुरुवातीला 23 ऑगस्टला जे उपोषण सुरुवात केली होती त्यावेळेस जो राडा झाला होता त्या राड्या प्रकरणी मात्र जरांगे पाटील यांच्यावरती अनेक गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत. ते गंभीर गुन्हे मात्र तसेच सध्या तरी पेंडिंग आहेत. आणि हे सगळं असताना उपोषण आपल्याला आंदोलनाला न्याय मिळत नाही हे लक्षात आल्यावरती त्यांनी नंतर अजून पुन्हा म्हणजे 20 जुलैला ते 14 सप्टेंबर पर्यंत असं 8 दिवसाचं पुन्हा आंदोलन केलं, उपोषण केलं. याही वेळेस त्यांनी लहान मुलीच्या हस्ते सरबत घेऊन उपोषण सोडलं. सरकारला वेळोवेळी अल्टिमेट दिला, सरकारचे लोक येऊन भेटून गेले, परंतु फक्त गाठी भेटी झाल्या. एका आंदोलनाला तर जे हिंदुत्ववादी समजले जाणारे जे संभाजी भिडे, म्हणजे ह्यांचं मूळ नाव मनोहर कुलकर्णी आहे, परंतु त्यांनी मराठा समाजाचं वाटाव म्हणून संभाजी भिडे असं नाव केलेले मनोहर कुलकर्णी हे स्वतः देखील जाऊन मनोज जरांगे पाटील यांना भेटले. त्याचबरोबर नितेश राणे हे देखील जाऊन भेटले त्यावेळेस, परंतु आरक्षण अद्याप तरी मार्गी लागलेलं नाही. परंतु देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करण्याचं हे मनोज जरांगे पाटील यांनी त्याही वेळेस सोडलेलं नव्हतं. त्यानंतर मात्र त्यांनी हिथं आपल्याला आरक्षण भेटत नाही म्हणून त्यांनी मुंबई गाठायचं ठरवलं. त्यांनी 20 जानेवारीला त्यांनी सराटी ते मुंबई असं आंदोलन सुरू केलं आणि महिला सगळे लोक असे लाखावरती लोक हे पनवेलला जाऊन थांबले. परंतु त्याही वेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे त्या ठिकाणी आले, एक GR घेऊन आले आरक्षण काढलेल्याचा, त्याचा गुलाल खोबरं उधळून असा आनंद उत्सव साजरा केला. परंतु तो फक्त तेवढ्या पुरताच होता, उपोषण सोडवण्यापुरता. त्याही वेळेस काही नाही झालं. GR काढला परंतु आरक्षण मात्र मिळालं नाही. त्याही वेळेस त्यांनी जरांगे पाटील यांनी असं सांगितलं की आमच्या आरक्षणाचा मूळ खोडा हा देवेंद्र फडणवीस आहे, म्हणून एकेरी शब्दात त्यांनी जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीका टिप्पणी केली होती. त्यानंतर आता त्यांनी 25 जानेवारी 2025 रोजी मात्र उपोषण पुन्हा सुरू केलं, आता मागल्या 8 दिवसापूर्वी. परंतु या उपोषणाची सरकारने कसलीही गांभीर्याने दखल घेतली नाही. जरांगे पाटील यांच्या पाठीमागचं पाठबळ कमी होताच हे उपोषण एका लहान मुलीच्या हस्ते ज्यूस घेऊन सोडलं, परंतु जरांगे पाटील यांचा जनादर कमी झाल्याचे दिसताच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सूड उगवायला सुरुवात केली आणि जरांगे पाटील यांचे मेहुणे विलास खेडेकर यांच्यावरती तडीपारीची कारवाई केली. जरांगे पाटील यांच्या मेहुण्यासह 9 जणांवरती तडीपारीची कारवाई केलेली आहे. त्यांच्यावरती अवैध वाळू उत्खनन करणे, चोरी, जीवे मारणे चा प्रयत्न करणे, मारहाण करणे, जाळपोळ करणे, सरकारी कामात अडथळा आणणे असे गंभीर गुन्हे दाखल केलेले आहेत. जरांगे पाटील यांच्या आंदोलनावेळी जो आंदोलनाचा भडका उडला होता, जाळपोळ झाला होता, यात देखील त्यांनी बस पेटवली होती, त्याचे देखील गुन्हे अनेक त्यांच्यावरती दाखल होते. आणि जे 9 आरोपी केलेले आहेत, 9 जणांना तडीपारीची ऑर्डर केलेली आहे, त्या 9 पैकी 6 जण हे जरांगे पाटील यांच्या आंदोलनातले सक्रिय कार्यकर्ते, सक्रिय सहभागी लोक आहेत. त्यातच जरांगे यांच्या विरोधात देवेंद्र फडणवीस यांची बाजू घेऊन छगन भुजबळ, लक्ष्मण हाके, संगीता वानखेडे असे छगन भुजबळ हे एकदम मराठा समाजाच्या टार्गेटवरती आले होते, जरांगे यांच्या टार्गेटवरती आले. एकेरी उल्लेख विधानसभा निवडणुकीत तर जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांच्या मतदारसंघात जाऊन सभा घेतली होती, याला पाडा म्हणून. परंतु 2024 मध्ये जे इलेक्शन झालं आणि याच्यामध्ये जे भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला जे भरभरून असं यश मिळालं, तेव्हापासून मात्र जरांगे पाटील यांच्यासाठी काळ हा बिकट आला असं एकंदरीत दिसतंय. आणि देवेंद्र भाऊंच्या मनात एकंदरीत असंच दिसतंय की जरांगे पाटील यांना अटक करायची. आता फक्त गळ टाकून बघितलेला आहे, मेहुण्याला तडीपारीची ऑर्डर काढली, मग आता ह्याच्यावरती काय होतंय, मराठा समाज कितपत उठून रस्त्यावरती येतोय, याच्यावरती हे पुढे सगळं आधारलं जाईल. जर मराठा समाज रस्त्यावरती उठून आला नाही तर मात्र जरांगे पाटील यांना देखील अटक केली जाऊ शकते. आणि ती अटक म्हणजे जे 23 ऑगस्ट 2023 जे पहिलं उपोषण झालं होतं, या उपोषणावेळी जो दंगा झाला होता रात्रीच्या वेळेस, त्यावेळेस पोलिसांना देखील मारहाण करण्यात आली होती, पोलिसांची देखील डोकी फुटली होती. त्यामध्ये जरांगे पाटील यांच्यावरती विविध कलमान्वये गुन्हे दाखल आहेत आणि त्या गुन्ह्यामध्येच जरांगे पाटील यांना अटक होऊ शकते असं एकंदरीत सध्याचं तरी चित्र दिसतंय. म्हणजे एवढे दिवस झालं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री जे देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असताना जे शांत राहिले, ते आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊन पुन्हा आलेले आहेत. तर त्यांच्या हातातच कायदा कानून आहे. जर मेहुण्याचं प्रकरण दबलं तर मात्र जरांगे पाटील यांना कुठल्याही क्षणी अटक केली जाऊ शकते. हेच एवढं म्हणजे देवेंद्र भाऊ जे सूड उगवतात हे नियोजनबद्ध आणि नियोजन पूर्तीचा सूड असतो. आजपर्यंत महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये म्हणजे आज 2024 ला जे महायुतीचं सरकार आलं याच्यामध्ये महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये जवळपास 160 आमदार मराठा समाजाचे निवडून आले आणि ओबीसीचे जेमतेम 40-42 असतील. तर मराठा समाजाचे अवघे 14 मंत्री आहेत आणि मंत्रिमंडळामध्ये आणि ओबीसी समाजाचे 17 मंत्रिमंडळामध्ये मंत्री घेतलेले आहेत. मराठा समाजाचे 16 आहेत मला वाटतं आणि ओबीसीचे 17. म्हणजे ओबीसी कमी असताना देखील ओबीसी जास्त घेण्यात आलेलं आहे. त्याचं कारण हे तसंच की ओबीसी मुळे हे महाराष्ट्रात सरकार <clears throat> Bharatiya Janata पक्षाचं आलेलं आहे आणि मराठा समाजामुळे आलं नाही असं एकंदरीत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला वाटते. आणि म्हणूनच महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात देखील ओबीसीची वर्णी जास्त आहे आणि मराठा समाजाची कमी आहे. देवेंद्र फडणवीसांनी नेहमीच मराठा समाजाचे पत्ते कट करण्याचे काम कारस्थान केलं. आजवर जेवढे महाराष्ट्रातले मराठा समाजाचे नेते मोठे आहेत त्या प्रत्येकाचा पत्ता कट करण्याचं काम हे देवेंद्र फडणवीसांनी केलंय. त्यांना एकच अडथळा म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचाच एवढा अडथळा आहे आणि तो अडथळा कसा संपवायचा हे त्यांनी डोक्यानेच आतापर्यंत संपवत आणलेला आहे. जरांगे पाटील यांच्या सोबत असलेले एक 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 त्यांच्या सोबतचे फोडले आणि दुसरी गोष्ट जे जवळचे होते त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून कारवाई करायला सुरुवात केली. त्यामुळेच आता जरांगे यांचाच नंबर देवेंद्र भाऊ लावतेत की काय असंच एकंदरीत चित्र महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेले आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन राजवर्धन समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.